हॅलो फ्रेंड्स, तर चला आज मी तुम्हाला एक मंदिर दाखवते, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. तर इथे आम्ही तिघांनी तयारी वगैरे केली आणि निघालोय आम्ही. आता लिफ्ट उघडेल आणि आपण जाऊया लिफ्टमध्ये. तर लक्ष पण इथं पूर्ण रेडी झालेला आहे आणि तो एकदम हॅप्पी आहे, कारण आम्ही चाललोय त्याला घेऊन बाहेर फिरायला. इथे लक्षने सगळं मॅचिंग मॅचिंग घातलंय, जॅकेट, गॉगल. त्यानंतर आम्ही निघालो टू व्हीलरवरच, कारण आज पाऊस आहे उघडा आणि गावामध्ये जाताना नेहमी आम्ही टू व्हीलरवरच जात असतो ट्रॅफिकमुळे. तर आपण आता पोचतोच आहेत मंदिरात. इथे पोचल्यानंतर आरती सुरू आहे, तर चला आपण आरती करूया. तर हे छोटे छोटे मुलं डमरू वाजवत आहेत, तर खूप छान प्रसन्न वाटतंय मंदिरात आल्यानंतर एकदम. तर बरोबर आपण आरतीच्या वेळेस आलो आणि एकदम मस्त आरती झाली, प्रसन्न वाटलं. चला आता मी तुम्हाला मंदिर दाखवते. तर अशी ही मंदिरातून एंट्री आहे आणि इथे आपल्याला समोर नंदी बैल दिसत आहेत, नंदी आहे, घंटा आहे आणि समोर इतकी मोठी आपल्याला पिंड दिसते. तर ती पिंड आहे बारा फूट इन फूट लांब आहे, म्हणजे बारा फूट उंच इतकी आहे आणि तिला नर्मदेश्वर नाव दिलेलं आहे. मी सुद्धा ही पहिल्यांदाच बघते, म्हणजे नाशिकमध्ये असून, आणि खरंच इथं आल्यानंतर खूप प्रसन्न वाटलं मला. संध्याकाळचं वातावरण आणि ती आरती अतिशय प्रसन्न वाटलं आणि ही मूर्ती बघून अजूनच प्रसन्न वाटलं, कारण एवढी पिंड मी पहिल्यांदाच बघितली आणि खरंच खूप छान होती, बघण्यासारखं आहे.
आणि इथे लक्षला काहीतरी दिसलं म्हणून तो बघत उभा राहिला. म्हणजे जिथे पाणी जातं तिथे छान असं मुख बनवलेलं होतं. तर तुम्हाला पण ही पिंड बघून आश्चर्यचकित झाला असाल ना, एवढी मोठी आणि एवढी बारा फूट असलेली. आणि बाहेर आल्यावर पण त्रिशूल इतकं मोठं होतं. आणि म्हणजे जेवढी पिंड तेवढीच, आणि बाहेरचा परिसरसुद्धा अतिशय सुंदर होता. इथं होमसाठी केलेलं होतं त्यांनी, कारण आता श्रावण सोमवार सुरू होणार होता ना, म्हणून बाहेरून असा परिसर दिसतो आणि गर्दी कमी होती, त्याच्यामुळे आम्ही बराच वेळ तिथे बसलो आणि नंतर मी पूजा केली. आणि नंतर थोडा वेळ आम्ही तिथेच मंदिरामध्ये बसून राहिलो, कारण प्रसन्न वाटत होतं आणि गर्दी कमी झालेली होती आणि आम्हीच फक्त राहिलो होतो, म्हणून थोडा वेळ तिथे बसावंसं वाटलं, छान प्रसन्न वाटत होतं. हे मुख आहे ते किती सुंदर आहे ना, इथे पाणी जातं. त्यानंतर इथं दोघांनी आम्ही बसून पूजा केली. त्यानंतर मी लक्षला घेऊन पिंडाजवळ गेली आणि त्याच्याकडनं पण पूजा करून घेतली, कारण गर्दी नसल्यामुळं निवांत आमची अशी पूजा झाली. कारण सोमवारी तर हे शक्य नव्हतं, सोमवारी खूप गर्दी असते आणि म्हणून आदल्या दिवशी संध्याकाळीच आम्ही पूजा करायचं ठरवलं. आणि इथे नंदी खूप छान आहे, त्याची पण पूजा आम्ही केली. त्यानंतर निघालो आम्ही घरी जायला. तर बाहेरून असं काही दिसतं ते मंदिर, बाहेरूनच इतकं आकर्षक वाटतं हे मंदिर, तर मध्ये गेल्यावर किती छान. आणि असं हे मंदिराचं नाव आहे श्री राजराजेश्वर महादेव मंदिर, बारा फुटी नर्मदेश्वर. तर हे पंचवटीमध्ये आहे, नाशिक पंचवटीमध्ये हे मंदिर आहे. तर तुम्ही नाशिकमधले असला तर नक्की भेट द्या. तर चला मग आता आपण निघूया पुढे.
शिवाजी महाराज.
तर भाई आम्ही आलोय आता kapaleshwar नर्मदेश्वर महादेवाचं मन मंदिरात जाऊन आलो, पूजा झाली. आता आम्ही आलोय कपालेश्वर, कारण तिथून जवळच अंतरावर असलेलं आणि सोमवारपासून गर्दी असेल म्हणून आम्ही आजच आलो. आता रात्रीचे वाजले नऊ आणि ही बाहेरची पिंड आहे पंचधातूची. त्यानंतर हे जुनं असलेलं, खूप जुनं असलेलं झाड आहे. आता चला, खूप गर्दी आहे, ही पूर्ण रांग लागलेली बघा आणि आम्ही रांगेत उभं आहोत. तर बघा आता रांगेत उभं राहताना किती वेळ लागतो आपण बघूया.
तशी रांग पुढे पुढे पटकन सरकते आणि जेंट्सला तर लवकर बोलवलं आणि मीच राहून गेली मागे, कारण लक्ष आणि लक्षचे पप्पा गेले पुढे. आज तर महिलांचाच जास्त म्हणजे दिवस <laughs> दिसला की पूजा अर्चा करण्याची, जेंट्स कमी दिसत होते. आणि चला मध्ये एंट्री झाली माझी आणि मी पूजा करते. तर अशी काही ही मंदिरातली पिंड दिसते, खूप छान. तुम्हाला दाखवावीशी वाटली म्हणून मी ते व्हिडिओ काढला. एरवी मंदिरात जिथे गर्दी असते तिथे व्हिडिओ नाही शूट करत. आणि चला आता प्रदक्षिणा घेऊया आपण, प्रदक्षिणा घालूया.
प्रदक्षिणा प्रदक्षिणा असं चला सरळ चला प्रदक्षिणा.
प्रदक्षिणा घालताना मंदिर कसं दिसतं आपण बघूया. चला, किती छान असं लाइटिंगने सजवलेलं आहे, डेकोरेशन केलेलं आहे. हे गोमुख आहे. त्याच्यानंतर चला आपण पाठीमागच्या साईडने आता जाऊया. अशा वेगवेगळ्या रंगाची लाइटिंग केलेली आहे आणि हे दगडी बांधकाम आहे या मंदिराचं पूर्ण. हे आहे कपालेश्वर मंदिर. तर असं पाठीमागच्या साईडने पण मी दर्शन घेतलं. आणि आज काही म्हणजे एरवी जेवढी गर्दी असते तेवढी आज नव्हती, कारण ऑलरेडी आम्ही उशिराही आलो होतो, नऊ वाजून गेले होते.
हनुमानजी पारे लक्ष कुठे?
कदाचित थोडी अगोदर गर्दी असेल.
श्रावणी सोमवार निमित्त सजावट केलेली मंदिराची.
चला आमचं दर्शन झालंय आणि आता निघालोय आम्ही घरच्या दिशेने. आजचा दिवस आमचा खूप छान गेला. संध्याकाळी फिरायला निघालो आणि शांततेत असं मंदिरांमध्ये दर्शन झालं. आणि एक नवीन मंदिर मी बघितलं जे बारा फुटी नर्मदेश्वर होतं. तर आजचा vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या vlogमध्ये.